आपले सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे राऊत गणपत कदम कुठेत सावंत सगळे कोकणचे सुपुत्रे इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे आपल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहे उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यानं हे जे नवीन पुरुषत्वावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं आता <laughs> अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही <laughs> आता याच मैदानात रत्नागिरी संपूर्ण भगवा एक ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती किती शिवसेनेकडे जा। सगळे जागेवर फक्त हवा आहे बाहेर त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दान उड़ते एक ना की सत्ता बित्ता आम्हाला खूप ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय बोलतील आता स्वतः सदेवजी बोल